मंडळी, मी आज कढी करून दाखवणार आहे. एकदम चमचमीत कढी, मस्त एकदम आणि साधी सोपी आहे रेसिपी आणि पटकन होणारी. पाच दहा मिनिटात तर कढी लगेच तयार होते आपली. थोडंसं अद्रक घेतलंय, कोथिंबीरच्या काड्यात, आणि इथं मी मिरच्या टाकणार आहे, जसं तुम्हाला तिखट हवं आहे तसं, आणि लसूण टाकणार आहे भरपूर. तर इकडे ना खूप पाऊस पडतोय, विजांचा पाऊस सुरू आहे पुण्याला. तर आता मी हे वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये. जिरं घालायचं होतं, मी विसरले, आणि हे आता वाटून घेते मिक्सरमध्ये. हे बघा मंडळी, असं जाडसर घ्यायचं वाटून, जास्त बारीक करायचं नाही. तर कढीसाठी बेसन लागणार आहे आपल्याला थोडंसं. एक चमचा भरून, मोठा चमचा एक चमचा आहे बेसन. तर आता मी तेल ओतणार आहे. तेल तापलं की मोहरी टाकायची, जिरे टाकायचे आणि कढीपत्त्याची एक सात आठ पानं टाकायची आणि गॅस बारीक करायचा आणि हे बेसन टाकायचं त्याच्यातच. आपल्याला हे वाटलेलं वाटण आहे ते टाकायचं आणि मिक्स करायचं, चांगलं परतून द्यायचं वाटण पण. आता हे दही घेतलेलं आहे मी, जरासं मिक्सरमधनं फिरवून घेणार आहे. आता हळद घालायची, घालायचं, मिक्स करून घ्यायचं. आणि आता जे आपण दही वाटून घेतलंय मिक्सरमधनं ते टाकायचं. आणि ताक जरी केलं तुम्ही तर ताकाचं पण ते करू शकता तुम्ही, दही नसेल तर. असे ह्याच पद्धतीने करायचं, सगळे मिक्स करून घ्यायची. ती तुम्हाला पातळ करायची तेवढं तुम्ही पाणी ओतू शकता याच्यामध्ये. आणि सगळी मिक्स करून घ्यायची. आणि मीठ सगळ्यात शेवटी टाकायचं, म्हणजे कढी फुटत नाही. आणि दही ताजं असावं. आणि जर आंबट असेल थोडंसं तर तुम्ही साखर एक चमचाभर टाकू शकता बॅलन्स करण्यासाठी. आता मस्त उकळून घ्यायची, बारीक गॅसवरच उकळायची, म्हणजे चांगली शिजते कढी आणि टेस्टी होते खूप मस्त. मंडळी, आता उकळी आलेली, तर आता आपण गॅस बंद करायचा आणि मीठ टाकायचं. मी आता गॅस बंद करते.
आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि एक दोन सेकंद सारखं ढवळत राहायचं. खूप छान कढी होते आणि पाच मिनिटात तयार होते आपली कढी. अशी के अशी क ह्या पद्धतीने केली ना तुम्ही तर कढी फुटणार नाही, अजिबात फुटणार नाही आणि खूप टेस्टी पण होते मस्त एकदम. हे बघा, जरा पण फुटलेली नाही आहे कढी, नाहीतर पाणी एकीकडे आणि दही एकीकडे होतं, त्याला फुटलेली म्हणतात. तर आता हे मी कोथिंबीर टाकून घेणार आहे. आणि किती मस्त झालेली बघा कढी, खूप टेस्टी होते. तर या पद्धतीने नक्की करा तुम्ही पण. आता मी तुम्हाला सर्व करून पण दाखवते. तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता. हे बघा मंडळी, किती सुंदर झालेली कढी आणि खूप टेस्टी होते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि कमेंट करायला विसरू नका कशी झाली आहे ती. तुम्ही पण करून बघा नक्की.